नमस्कार मित्रांनो, आज आपण पहिला भाग बघणार आहोत की ज्यामध्ये व्याकरण शिकणार आहोत. तर मराठीतून तमिळ शिका या सिरीजमध्ये आज आपण साधा वर्तमान काळ पाहूया. व्याकरण शिकणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी हे भाग बनवत आहे. तर यामध्ये तुम्ही पाहिलं तर नान सेगिरे, यामध्ये तुम्ही पाहिलं तर य आणि यचा उच्चार जवळजवळ नसतोच आणि नचा उच्चार अस्पष्ट असतो. पाय मोडलेला आहे म्हणजे मी करतो. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मराठीपेक्षा वेगळं काय आहे, तर मी करतो किंवा करते दोन्हीही एकच, पुल्लिंग स्त्रीलिंग असा फरक नाही. आणि पुढील सर्व स्लाईडमध्ये य जिथे येईल तिथे तुम्ही पाहिलं तर मी जवळजवळ उच्चार केलेला नाही. आता यामध्ये तुम्ही पाहिलं तर नाम सेगिरम, तर यामध्ये जर पाहिलं तर आपण करतो. ज्या व्यक्तीशी आपण बोलतोय ती या ग्रुपमध्ये आहे, म्हणजे समोरची जी व्यक्ती आहे तिच्याशी तुम्ही बोलताय तर ती देखील आहे. म्हणजे आपण जेवण करतो तर त्यावेळेला आपण त्या समोरच्या व्यक्तीला देखील ग्रुपमध्ये घेतलेला आहे. आणि त्याच वेळेला अजून एक अनेक वचन आहे ज्यामध्ये समोरची व्यक्ती इन्क्लूड नाही आहे. आम्ही करतो म्हणजे आम्ही तुझ्या घरी येऊ असं मी जेव्हा म्हणेन तर त्यावेळेला नांग सेगिरम, परंतु क्रियापद आहे ते दोन्ही ठिकाणी सारखंच आहे. हे जे आहे हे जास्त प्रचलित आहे, कारण का तर पण व्यवहारात दोन्ही सारख्याच अर्थाने वापरतात. म्हणजे नांग आणि नाम हे दोन्हीही वापरतात. नाम हे जास्त जुनं आहे, परंतु सध्या प्रचलित हेच आहे, परंतु आपल्याला माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. आता नी सेगिराय म्हणजे तू करतोस किंवा करतेस, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग एकच. शेवटचं बघा तुम्ही, य जे आहे ते अस्पष्ट आहे, मधलं तर य जे आहे तो उच्चार नाहीच. आणि यामध्ये तुम्ही पाहिलं तर श सारखा देखील उच्चार होतो, शेगिरा किंवा सेगिरा दोन्हीही चालतं. आता तुम्ही जर पाहिलं तर इथे निंग म्हणजे शेगिरगळ म्हणजे तुम्ही करता, आणि दुसरं म्हणजे एक म्हणजे अनेक वचन आहे तूच तुम्ही, आणि दुसरं म्हणजे आदरार्थी. समोरची व्यक्ती जरी एक असेल सिंगल पर्सन तरी देखील तुम्ही आदराने त्या व्यक्तीला बोलताना वयाने मोठी असेल किंवा अधिकाराने मोठी असेल तर त्यावेळेला. अवन, अवन अशा प्रकारे उच्चार होतो बघा. अवन सेगिरा म्हणजे तो करतो. अवय सेगिरा म्हणजे ती करते. अवर्गळ सेगिरार्गळ म्हणजे ते करतात. तो आणि ती याचं अनेक वचन किंवा आपण कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीला संबोधतोय, ती व्यक्ती अधिकाराने आणि वयाने मोठी असली तर ते करतात. अशा प्रकारे तेव्हा देखील अवर्गळ किंवा अवर अशा प्रकारे वापरतात. त्यानंतर नपुंसकलिंग अद सेगिर्द. तर तुम्ही जर पाहिलं तर जे मूळ तमिळ भाषिक आहेत ते सहसा द दू असा उच्चार नाही करत, अद अशा प्रकारे उच्चार करतात. सेगिर्द अदा असा उच्चार करतात. नपुंसकलिंग एक वचन. आणि नपुंसकलिंग अनेक वचनमध्ये अवई सेगिंड्रिन. तर तुम्ही जर पाहिलं तर बाकी जवळजवळ बऱ्याच ठिकाणी शेवटचे जे अक्षर होतं क्रियापदाचं ते पाय मोडलेला होता. तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर इथे तसं नाही आहे. बऱ्याच पुस्तकांमध्ये दाखवतात की डॉट म्हणजे आणि पाय मोडलेला, त्यामुळे मराठीत येतं. परंतु मी जे तमिळ भाषिक आहेत, जे तिथे मातृभाषा त्यांची आहे, त्यांच्याकडून जेव्हा माहिती करून घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं की इथे न जे आहे शेवटचं रच्या पुढे न तुम्हाला दिसतंय ते तिथे डॉट नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा ते पूर्णपणे पूर्ण व्यंजन आहे. तर अशा प्रकारे आपण वर्तमान काळ कंप्लीट केलेला आहे.